नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अरबांच्या सोबत, अरबी देशांच्या सोबत इस्रायलचा एक शांतता करार डायरेक्टली ट्रम्प यांनी अनाऊन्स केला त्यांच्या नेहमीच्या सवयीनुसार. त्याच्यात काहीतरी 20 मुद्दे असल्याचं त्यांनी सगळं वाचून दाखवलंय. आणि या करारानुसार आता इथून पुढे इस्रायल आणि हमास यांच्यामधलं युद्ध जे आहे ते थांबेल, गाझामध्ये युद्ध असणार नाही असे एक आश्वासन ट्रम्प यांनी दोन्ही पक्षांच्या वतीने दिलेलं आहे. गंमत अशी आहे की हा जो करार झालेला आहे त्या कराराचं स्वागत जसं भारताने केलं तसंच Qatar, Jordan, UAE, Indonesia, Pakistan, Turkey, Saudi Arabia आणि इजिप्त हे जे देश आहे ह्यांच्या फॉरेन मिनिस्टर्सनी एक संयुक्त निवेदन काढलेलं आहे आणि त्या संयुक्त निवेदनामध्ये त्यांनी हा जो प्लॅन डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केला त्याचं स्वागत केलेलं आहे. त्याच्यामध्येच त्यांनी नमूद केलेलं आहे की गाझा स्ट्रीपमध्ये पुनर्बांधणीची गरज आहे आणि ते काम सुद्धा अमेरिका करणार आहे. ही गोष्ट समाधानाची आहे. फक्त दुसरंही त्यांनी म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये की पॅलेस्टिनी लोकांचं डिस्प्लेसमेंट होणार नाही, म्हणजे त्यांची तिथून उचलमागणी होणार नाही, याची काळजी सुद्धा हा करार घेईल असं त्यांनी तिथे नमूद केलेलं आहे. आता हे सगळे जे आहे त्याच्यात त्यांनी आणखी म्हटलेलं आहे की प्रेसिडेंट ट्रम्प यांनी जाहीर निवेदन दिलेलं आहे की इस्रायलला ते वेस्ट बँकचा जो प्रदेश आहे तो आपल्या ताब्यात घेऊ देणार नाही असं ट्रम्प यांचं आश्वासन आहे आणि त्याचंही आम्ही स्वागत करतो. म्हणजे लक्षात घ्या, यांनी स्वागत तर केलेलं आहे पण फक्त स्वतःच्या बाजूचे जे मुद्दे आहेत त्याचं स्वागत केलेलं आहे. म्हणजे काय, तर युद्ध संपणार त्याचं स्वागत आहे, गाझा स्ट्रीपची पुनर्बांधणी करा त्याचं स्वागत आहे, पॅलेस्टीनना तिथली हकालपट्टी होऊ देऊ नका याचं स्वागत केलेलं आहे, वेस्ट बँक ही इस्रायलच्या ताब्यात देणार नाही असं ट्रम्प यांचं आश्वासन आहे त्याचं स्वागत केलेलं आहे. मग कशी लबाडी कशी आहे बघा याच्यामध्ये. ट्रम्प यांचा जो करार आहे ना तो करारच मुळात इतका फसवा आहे की तुम्हाला मी त्याचे 2-4 मुद्दे सांगितले तरी तुम्हाला हसू आवरणार नाही. तर उदाहरणार्थ तुम्हाला सांगते की पहिली गोष्ट काय, तर 72 तासाच्या आत सगळे ओलीस हमास सोडून देईल आणि हमास जसा सोडेल तस तसं इस्रायल सुद्धा त्यांच्याकडचे जे कैदी आहेत त्यांचे हमासचे त्यांना सोडून दिलं जाईल.
आता तुम्हाला जिथपर्यंत तुमची आठवण मागे जात असेल तिथपर्यंत तुम्हाला माहिती आहे की ह्याच तर मुद्द्यावर सगळं अडलेलं आहे. हमास ओलीस सोडत नाही म्हणून युद्ध पुढे चालू राहिलेलं आहे. आतापर्यंत दोनदा किंवा तीनदा युद्ध थांबवण्याचा प्रयत्न जो झाला, इस्रायलनी काय बघितलेलं आहे, आणि ठीक आहे तुम्ही आमचे ओलीस तर परत पाठवा, जर का ते जिवंत असतील तर त्यांना जिवंतपणे आमच्या ताब्यात घ्या, ते जर का मृत पावले असतील तर त्यांचे रिमेन्स हे आमच्या ताब्यामध्ये द्या. हमास दोन्ही करायला तयार नाहीये, म्हणून तर युद्ध आतापर्यंत खेचलं गेलेलं आहे. आता हमास ही पहिली अट मान्य करणार, ह्याच्यावरती कोणतं शेंबडूकोर विश्वास ठेवणार आहे मला सांगा. पण ट्रम्प यांचा आशावाद प्रचंड आहे आणि त्यांनी ते नमूदच करून टाकलेला आहे. दुसरा मुद्दा त्यांनी असा सांगितलेला आहे की हमासचं संपूर्ण निशस्त्रीकरण केलं जाईल, म्हणजे हमासने आपली सर्व शस्त्रास्त्र जी आहेत ती खाली ठेवून ती जमा केली पाहिजे. आता ती नेमकी कोणाकडे सुपूर्द करायची हे काही त्याच्यामध्ये म्हटलेलं नाहीये, पण तो एक मेकॅनिझम आहे असं आपण म्हणू आणि तो मुद्दा जो आहे तो 2 मिनिटांसाठी बाजूला ठेवू. ठीक आहे, समजा हमास म्हणालं की आम्ही सगळी आमची शस्त्रास्त्र आहेत ते आम्ही सरेंडर करतो, सरेंडर झाली, पुढचं पाऊल काय? मग ते म्हणतात की हमासचे जे कोणी आतमध्ये आहेत त्यांना आम्ही सेफ पॅसेज देऊ, म्हणजे गाझा सोडून त्यांना आपल्या इप्सित स्थळी जिथे कुठे जायचं असेल तिथे सुखरूप जाण्याची सोय आम्ही करून देऊ. म्हणजे त्यांना आतापर्यंत जे कोणी जिवंत आहेत त्यांना परत मारण्याचा प्रयत्न इस्रायल करणार नाही, हे पण एक आश्वासन दिलं गेलेलं आहे. मग ह्याच्या बदल्यामध्ये गाझा स्ट्रीप जी आहे तिचं पुनर्बांधणी होणार. पुनर्बांधणीचा एक मुद्दा ठीक आहे. आता त्याच्यात आणखी एक मुद्दा असा केलेला आहे की गाझा पट्टीमध्ये डी-रॅडिकलायझेशन केलं. सांगा मला तुम्ही, डी-रॅडिकलायझेशन ह्याचा अर्थ काय, की कट्टरपंथी इस्लामचं पूर्णपणे उच्चाटन गाझामधून केलं जाईल. मला एक दाखला देते, फार काय जुना इतिहास नाहीये, पण USSR म्हणजे सोव्हिएट संघ जेव्हा अस्तित्वात होता तेव्हा हे आजचे जे सगळे स्थान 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 आहेत ना, किर्गिझिस्तान, तुमचं कझाकस्तान, तुर्कमेनिस्तान वगैरे हे सगळे जे आहेत ना, हे सगळे रशियाच्या साम्राज्यामध्ये होते. आणि रशिया तर कम्युनिस्ट कंट्री होता, तिथे तुम्हाला इस्लाम ला महत्वच नव्हतं त्या ह्याच्यामध्ये, तुम्हाला कंपल्सरी सेक्युलर एज्युकेशन होतं. मग ह्या 70 वर्ष त्यांना ती शिक्षण दिलं गेलं सेक्युलर तरी सुद्धा जेव्हा सोव्हिएट रशिया फुटला तेव्हा हे देश जेव्हा स्वतंत्र झाले तेव्हा ते परत एकदा इस्लामकडे वळले. म्हणजे 70 वर्षाचा काळ सुद्धा पुरला नाही त्यांना कम्युनिस्ट राजवटीखाली सेक्युलराइज करायला, डिरॅडिकलाइज करायला. थोडक्यात हा जो मुद्दा सांगतायत ना ट्रम्प साहेब, तेव्हा हे डिरॅडिकलायझेशन होणार कसं? आयडिओलॉजी जी आहे ती आयडिओलॉजी कुठून कुठे कुठपर्यंत, म्हणजे ज्या काळामध्ये आपण म्हणू, हा बेस्ट एक्झाम्पल सांगते मी तुम्हाला की कम्युनिस्ट राजवटीमध्ये त्यांना कुठूनही रॅडिकल इस्लामचं शिक्षण मिळण्याची सोय नव्हती. 70 वर्ष सोय नव्हती, म्हणजे किमान 2 ते 3 पिढ्या उलटल्या असं समजा तुम्ही. पण 3 पिढ्यांनंतरच्या पिढीला सुद्धा इस्लाम म्हणजे काय माहिती होतं, कट्टरपंथ म्हणजे काय माहिती होतं. हे कसं झालं कल्पना करा तुम्ही. आणि आता तुम्ही जर का म्हणत असाल की आम्ही गाझाला डिरॅडिकलाइज करू, तर त्या ते सगळे शब्दांचे नुसते फुगे आहेत असं आपल्या लक्षात येतं. आणि हे असे सगळे जे फुटकळ इतर क्लॉजेस असतील, मग त्याच्यामध्ये शांतता कमिटी असेल, शांतता कमिटीमध्ये मुस्लिम राष्ट्र असतील, तसे काही ख्रिश्चन राष्ट्र पण असतील, आणि मग त्याचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प असतील आणि टॉनी ब्लेअर हे प्रत्यक्षामध्ये त्या सगळ्याची देखरेख बघतील, त्यांच्यावरती मोठी जबाबदारी सोडण्यात आलेली आहे. ह्या सगळ्या ज्या बातम्या ज्या आहेत ना, ह्या आल्या, ट्रम्पनी अनाउन्समेंट केली आणि त्या चालल्या गेल्या असं आपण म्हणू आता. कारण आता इस्रायल काय म्हणतोय हे लक्षात घ्या. इस्रायलनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की आम्ही कधी ॲग्रीच केलं नव्हतं. इस्रायल काय म्हणतो, Netanyahu says he did not agree to Palestinian states in Trump talks. Me Palestinian state बद्दल काही बोललोच नव्हतं असं नेतान्याहू म्हणतात. म्हणजेच पॅलेस्टिनियन स्टेट जे आहे ते इस्रायलला जोडून घेण्याचा माझा प्लॅन बदललेला नाही असं थोडक्यात नेतान्याहू सांगतायत. म्हणजे ते जे 6 कोण 8 अरब कंट्रीज आहेत ज्यांनी त्यांच्या निवेदनामध्ये म्हटलं की ट्रम्प हे एन्श्योर करणार आहे की ते पॅलेस्टाईन जोडून घेणार नाहीत, ही जबाबदारी ट्रम्पची राहणार. ते त्यांनी जे स्टेटमेंट टाकलं त्याचं हे तर तुम्हाला मिळालं की तिथे काय होणार आहे आणि नेतान्याहूला काय करायचं. दुसऱ्या बाजूने असं म्हणतात की इजिप्त आणि तुर्कस्तान दोघांनी ट्रम्पला घोड्यावर बसवलं आणि त्यांनी सांगितलं हे बघा या टर्म्स आहेत, आमचं आणि हमासचं बोलणं झालेलं आहे आणि ते राजी आहेत या सगळ्याला, तेव्हा आता तुम्ही पण राजी व्हा आणि तुम्ही इस्रायलला तयार करा ह्याच्याबाबत. ताबडतोब डोनाल्ड ट्रम्प यांनी नेतान्याहूला सांगितलं की असं असं आहे, तुम्ही असं करा की तुम्ही माफी मागून टाका.
नेतान्याहूंनी सगळी परिस्थिती बघून आणि सगळे क्लॉजेस वगैरे वाचल्यानंतर त्याच्या लक्षात आलं काय होणार आणि काय नाही ते. त्यांनी कतारला कॉल करून म्हणे माफी मागितली. ती माफी मागितल्यानंतर आता हमास काय सांगतो, मला तर हे काही आम्हाला काही माहितीच नाही मुळे असलं डील बिल काय आहे ते, we were not in picture, आमच्याशी कोणी काही बोललेलं नाही. ही हमासची जी प्रतिक्रिया आहे ती अतिशय बोलकी आहे असं समजावं. तर हे सगळे जे डिटेल्स आहेत ना, हे सगळे हवा हा तो बोलला, तो ते बोलला, तो ते बोलला, ह्या सगळ्याचा मथितार्थ काय हे पहिलं तुम्ही लक्षात घ्या. ह्याचा पहिलं कन्क्लुजन हे आहे आणि ज्याच्यावरती मी आधी व्हिडिओ पण केलेला आहे, तुम्ही तो जरूर बघा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर. अमेरिका अरबस्तानातून काढता पाय घेते आहे. अमेरिका अरबस्तानातून काढता पाय घेते आहे. ते भले म्हणत की आम्ही रिकन्स्ट्रक्शन करू, अमुक करू, तमुक करू, त्याची दोनच कमिटमेंट्स आहेत. तुम्हाला पैसे देतो, रिकन्स्ट्रक्शनचं काम अमेरिकन कंपन्यांना द्या तुम्ही, म्हणजे, आणि त्यावर पैसा हा मिडल ईस्टचे लोक देणार आहेत, कतार, सौदी हे सगळे इन्व्हेस्ट करून गाझा डेव्हलप करणार आहेत, तेव्हा अमेरिकन कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट द्या, हा पहिला क्लॉज. म्हणजे दोनच गोष्टी त्याच्या डोक्यात आहेत, एक तर आमची शस्त्रास्त्र विकत घ्या, नाहीतर आमच्या अमेरिकन कंपन्यांना हे पुनर्बांधणीची कंत्राट द्या. ह्याच्या पलीकडे ट्रम्पला त्याच्यात काही इंटरेस्ट उरलेला नाहीये. आणि म्हणूनच याचा अर्थ असा होतो की आज सौदी असेल, बहारीन असेल, कतार असेल, ह्या सगळीकडून जर का अमेरिकेने आपले बेसेस काढून घेतले तर मला नवल वाटणार नाही. आणि त्यांनी जी पाकिस्तानचं पिल्लू मध्ये सोडलेलं आहे ते मध्यपूर्वेच्या संरक्षणाची वरमाला त्याच्या गळ्यात घातलेली आहे. आता तुम्ही बघा आणि पाकिस्तान बघा, त्याची कपॅसिटी आहे का नाही, क्षमता आहे का नाही, त्याच्याकडे शस्त्रास्त्र आहेत का नाही, त्याच्याकडे पैसे आहेत का नाही. ही डोकेदुखी कोणाची झाली? मध्यपूर्वेची झाली. अमेरिका तिथून बाहेर पडली. अशाच परिस्थितीमध्ये तो युरोपातूनही बाहेर पडलेला, युक्रेनमधून. हेही मी सांगितलं, दोन ठिकाणाहून अमेरिका संघर्षातून बाहेर पडताना दिसते आहे. युक्रेनमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं, मी तुम्हाला शस्त्र द्यायला तयार आहे, पैसा टाका, शस्त्र घेऊन जा, कशीही वापरा, युक्रेनला हरवा, मला आनंद आहे. युक्रेनशी तुम्ही समझोता करा, युक्रेन रशिया, मला आनंद आहे, मला त्याच्यामध्ये ओढू नका, माझ्याकडे पैसे मागू नका, एवढं स्पष्ट कारण तो सांगतो आहे. कदाचित हाच प्लॅन होता की याच परिस्थितीमध्ये इंडो पॅसिफिक मध्ये सुद्धा संरक्षणाची वरमाला भारताच्या गळ्यात घालायची आणि आपण पोबारा करायचा, हा कदाचित प्लॅन असू शकतो. आणि तो मोदींनी नाही म्हटल्यामुळे तो ओंपक झालाय आणि सगळी चरफड चालू आहे. पण ही सगळी संरक्षणाची जबाबदारी अमेरिकेला नकोय, अमेरिका त्यातून बाहेर पडली. एक लक्षात घ्या, त्याच्यातून पाचो उंगलिया घी में म्हणतात ना, तशी परिस्थिती आहे त्यांची.
त्यामुळे अमेरिकेला सगळीकडून फक्त मलई खायची आहे, त्यांना कुठलीही करता हे not my duty. आपले राहुल गांधी म्हणले ना, लोकशाही वाचवणं हे माझी ड्युटीच नाहीये, माझं कर्तव्यच नाहीये. तशी ट्रम्प यांनी अनेक त्यांच्या ज्या ड्युटी आहेत त्या सगळ्या हवेत उडवून लावलेल्या आहेत, त्यांना त्याच्यामध्ये काही रस नाहीये. तेव्हा हे जे डील आहे ना, ह्याचं काय पुढे होणार असा जर का तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर ह्या डिस्कशन वर्णनावरून तुमच्या लक्षात येईल त्या डीलमध्ये काही अर्थ नाहीये. एक कधीतरी त्यांनी नाटक म्हणून आधी पहिल्यांदा पुतीनशी बोलणी केली, फोनवरून बोलणी केली, मग तुमच्या झेलेन्स्कीला दोनदा बोलवून घेतला, मग ते झाल्यानंतर पुतीनला पाचारण केलं अलास्कामध्ये, या बाबा तिकडे या तुमच्याशी बोलतो. ते झाल्यानंतर त्यांनी वाचून दाखवलं की करार करायचा तर ह्या अटी आहेत, नाही तुम्हाला पसंत नाही तर चांगली गोष्ट आहे, मी बाहेर आहे ह्याच्यातून, नेटो त्याच्यात येणार नाही, शस्त्रास्त्र विकत घ्यायची, तुमची लढाई तुम्ही करायची. मध्य पूर्वेत तेच होणार आहे आता. मध्य पूर्वेत त्यांनी सगळं सोडून दिलेलं आहे. इस्रायलला पण कदाचित त्यांनी हे सांगितलं तर इस्रायलची खरेदीची क्षमता असेल का हा प्रश्न आहे. पण इस्रायल हा काय एवढा मोठा देश नाही. जर युरोप युक्रेनची लढाई तारून न्यायला समर्थ नसेल तर इस्रायलची अवस्था काय असेल तुम्ही कल्पना करा. तेव्हा मध्य पूर्वेमध्ये मध्य पूर्व ही त्याच्या नशिबावर सोडून अमेरिका त्यातून बाहेर पडली, एवढाच एक निष्कर्ष मला काढता येतो. तुम्हाला पटेल तर जरूर कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, लिंक आवडला असेल तर लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.